सभापती मोदय आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत त्यांचा मुद्दा म्हणून कौतुक करेन त्यांच्या मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं हो बंदर आहे मी असो ते पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत त्या मिरकरवाडा बंदरवर आम्हाला दुसऱ्या टप्प्याचे पैसे निधी घेऊन उपलब्ध होतं होते पण आम्ही खर्च करू शकलोच नाही का कारण का अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली अवैध पद्धतीने तिथे सगळे बांधकाम करून ठेवलेली त्यांच्याशी आणि आम्ही सगळ्यांशी एकत्र करून पोलीस खात्याची मदत करू घेऊन आम्ही एकाच वेळी तीनशे तीनशेपेक्षा जास्त अवैध पद्धतीच्या इमारती आम्ही एका रात्री पूर्ण एक सकाळी पूर्ण साफ करून टाकले आणि सभापती महोदय आपल्याला मी सांगेन की येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याच भागावर जिथे आम्ही अवैध सगळे काही बांधकाम तिथे तोडून टाकले मी आणि उदयजी आणि आमचे सगळे प्रमुख लोक एकत्र येऊन बावीस कोटीचे पहिली कामाची भूमिपूजन करण्यासाठी आम्ही लवकरच तिथे सुरू करणार आहोत